इशारा देत आहेत, पाहू शकता. हा.
दरीत बरं त्या.
बघू शकता अशी दात राहते. मित्रांनो, शकतो. तणनाशक मारायचं ना. हा? काय ते काय? तर मित्रांनो, आज आम्ही आमच्या इथे चुलत भाऊ रामनाथ जाधव यांच्या घरात साप घुसलेला आहे. तर कोणता साप आहे काय तुम्हाला दिसेलच. तर आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन, धन्यवाद. तर त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी, याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळं एखाद्या व्यक्तीचा धोका टळू शकतो.
आजी कधी आतमध्ये?
येत आहे काय सांग बघ.
ए, तू बाहेरच र.
बघ तुळशी जरा अशी खाट ते मग ते.
तू इकडे. बाहेर जाय ना तू पण. तू बाहेर जाय ना, तर मग इकडे जाय. इकडे जाय बाहेर जरा.
तर मित्रांनो, नाग जातीचा साप आहे. पाहू शकता, अशी अडचण असल्यामुळं तो उंदरं, बेटकी याच्या शोधाने, याच्या वासाने येतो. तर अशी जुनं सामान वगैरे असलं तर बाजूला ठेवा, जेणेकरून अशी साप येणार नाही. तर खूप मोठा असा नाग जातीचा साप आहे.
बाजूला तिकडं.
तर तो त्याला धोका वाटला तर असा पाना काढतो. नाग आहे नाग.
ऐ तू मागा वय होय मागा दरीत बरं त्या.
तू तिकडं वय. तर मित्रांनो, असा जवळ जाण्याचा प्रयत्न कोणीही करू नका,
हा आतमध्येच राहा जराशी.
जेणेकरून तुमच्याबरोबर धोका होणार नाही. त्याला खूप विष असतं, त्याला धोका वाटला तर तो असा फणा काढतो आणि फणा काढला तर आपण समजून जायचं की तो आपल्याला इशारा देत आहे. पाहू शकता.
बाबू.
हा.
हे मोठं आहे.
वर तेवढी भरणं. तर मित्रांनो, खूप ॲग्रेसिव्ह असा.
त्या पाका बी एक कराय नी.
जा मग मम्मी खोय.
तिकडं मागास वाजून म्हणजे मग.
या ते काय काय का.
तुझे तो बाजूला वा खाऊ नाही ऐकत.
तर त्याला दात राहते. अरे, बघू शकता असे दात राहते. तर मित्रांनो, ह्या दाता वाट विष सोडतं ते ज्यावेळेस त्याला. मग होय.
तू मागा होय आता.
तुझे होय.
पळ.
ते तिकडे. सांभाळा सांभाळा.
जा कान.
झाकण नाही का ते?
आता काय आता आता
ते खाट खाली गेलं तर सावण मध्ये.
राहते तसं ना ते कसं आता.
हा दोघाही होती नाही.
कोण जुन्या त्या?
हो, तर रात्री आले झोपाय घरात.
तर घरातच राहत बाबा येत.
ए या सगळाच पाना आहे ना त्याच्यामुळं.
आता पण झाकण उघडल्यावर.
होतोय.
तरी झाकण चांगलं बसाय.